आलाय, उडवलं बिडवलं मोबाईल आहे.
शर्ती नसतं खरी मजा आहे, अभ्यास करून काय नाही भेटत.
हा? प्रकाश वाघ, बोला जरा.
काय बोलू आता?
दादा नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्या समोर पत्तू ड्रायव्हर. दादा, आतापर्यंत किती गाड्या हाकलल्या तुम्ही? तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत सावली मैदान पाटगाव येथे भव्यदेव बिनजोडचं मैदान आहे आणि तिथे आपण आलो आहोत. तर मी तुम्हाला दाखवतोय आता कोणती कोणती बैलांचं काय काय पैरे आहेत आणि कसं कसं नियोजन आहे ते मी दाखवणार आहे. पुढे बघा तुम्ही. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपला.
मयूर सुभाष शिंगटे पाशाने.
आणि कोणती कोणती बैल आणलेत दादा?
सुंदर आणलाय.
सुंदर आहे हा.
सर्जा.
हा सर्जा आहे का?
हा, कर्जत आलेली.
तो आलेलीच आहे.
हा.
अच्छा, म्हणजे
यो राजा.
तो राजा आहे का?
हा.
आणि आज हे दोघं पालणार आहेत का?
हा, हे दोघं पण.
सुंदर आणि सर्जा.
सर्जा.
अच्छा, आज सर्जाचा पायरा आहे तुम्हाला.
हा.
तर शुभेच्छा असेल दादा तुम्हाला गुलालासाठी. Thank you very much. तर मित्रांनो, बघू शकता आपल्यासमोर आपल्या सर्वांचे लाडके रवी मामा काराव आपल्या समोर आहेत. त्या दिवशी मला त्यांनी फसवलेलं आहे. त्या दिवशी बोलले बाईट देतो आणि दिले नाही आणि माझ्या जवळ पण आले नाही. मामा, काय सांगाल?
काय सांगाल, त्या दिवशी आवाज गेला होता, आता थोडा थोडा खुलत चाललाय.
आवाज गेला म्हणजे तुम्ही केलाय काय नक्की?
ते थोडा साठवणी सीझन चालू आहे ना.
अच्छा, म्हणजे शेतावरती काम आहे त्यामुळं घसा खराब झालेला आहे तुमचा.
हा, शेतावरती घसा खराब झालेला आहे.
अच्छा, मग आता यावर उपाय काय केला का तुम्ही?
उपाय काहीच नाही केला, एक दिवस केला पण तो सांगण्यासारखा नाही.
अच्छा, म्हणजे असा उपाय आहे तुम्हाला सांगण्यासारखा नाही प्रेक्षकांना. बघू शकता, गुपित उपाय आहे. मामांचा आवाज जरा बसलेला आहे त्यामुळे आपण जास्त मोठी बाईट घेऊ शकत नाही. मामा, आपला बैल कधी दिसेल?
आपला बैल दिसेल पुढच्या अड्ड्यामध्ये.
पुढच्या अड्ड्यामध्ये. सध्या शेतीचं काम बाकी आहे त्यामुळे वेळ मिळत नाही आहे तुम्हाला, असा विषय आहे.
जरा शेतीचं काम चालू आहे त्याच्यामुळं नाही आणि वेळ मिळत.
मग काय सांगाल, आज किती बैल घेऊन आले टेम्पोमध्ये?
आज ही अख्खी दाखल दावण समोरचीच तेवढी मी दोन फेऱ्यामध्ये सहा बैल आणले, तो पण आणला समजा.
किती फेऱ्या झाल्या? दोन. म्हणजे आज मजबूत तुम्हाला भाडा आहे. हा, बरं आहे.
बघू आता.
धन्यवाद मामा, नंतर भेटतो तुम्हाला मी.
बर.
धन्यवाद. इकडे बघू शकता. हां,
हो हो.
फुल ॲग्रेसिव्ह आहे, बघू शकता तुम्ही.
माईक कुठे?
पाखऱ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा दादा.
यश जाटे. सागाव.
कुठून?
सागाव बारोडा.
सागाव, बारवी डॅम सागाव. आणि आपल्या नंदीचं नाव दादा?
इंद्रा.
इंद्रा. बघू शकता मित्रांनो, पांढरा शुभ्र इंद्रा बघू शकता तुम्ही. आणि शिंग देखील छानपैकी सजवलेत दादांनी.
दादा, कसं काय आजचं नियोजनबद्दल काय सांगाल?
आजचं नियोजन आमचं असं होतं का आमचा पाषाणाचा बैल आहे लकी म्हणून.
हां. हा का?
हा, तर त्याची गाडी बॅनरवर जमली होती, पण थोडासा जरा इश्यू झाल्यामुळे गाडी कॅन्सल झाली.
अच्छा, बॅनरवर जमलेली आहे गाडी.
आता अड्ड्यातच जमून गाडी करू.
अच्छा, गाडी तुमची बॅनरवर जमली होती पण काही प्रॉब्लेम झाला का?
हा, त्याचा थोडासा त्यांचा पहिरा, त्यांचा समोरच्या गाडीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ती गाडी कॅन्सल झाली आमची.
अच्छा अच्छा अच्छा. अरे बाबा, मग आता तुम्ही जमून शर्यत करणार आहे.
आता अड्ड्यात जमून गाडी करू.
ठीक आहे दादा, तुम्हाला शर्यतीसाठी शुभेच्छा असतील आणि जर तुमचा गुलाल झाला तर आपण मोठी बाईट नक्कीच घेऊ दादा. धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव सांगा दादा.
ओमकार नवनाथ सालवे.
कुठून आलात आपण?
बदलापूर.
बदलापूर. आणि आपल्या नंदीचं नाव दादा?
पोपट्या.
पोपट्या. नाव कोणी ठेवले दादा? छान नाव आहे.
पप्पान ठेवल्या माझ्या.
पप्पांनी ठेवले का? छानपैकी नाव आहे, बघू शकता मित्रांनो पोपट्या. आणि पोपट्याचं नियोजन काय आहे दादा आजचा?
मन यक्का.
पायरा वगैरे कोण आहे? यक्का आहे का? कुठला हा आहे का? बघू शकता मित्रांनो, यक्का. यक्का आणि पोपट्या पालणार आहे का आज? तर दादा शुभेच्छा असेल तुम्हाला गुलालासाठी. धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा नाव सांगा आपला.
महेश बालुकुर्ले, मसा.
मसा. आणि आपल्या नंदीचं नाव दादा?
जीवा, मसा एक्सप्रेस जीवा.
जीवाचा काय नियोजन आहे आजचा? पायरा वगैरे कोण आहे?
आजचा पैरा सासण्यावाल्यांचा आहे, जलवा म्हणून.
कुठला? हा का?
हा.
हा जलवा आहे का?
हा, जलवा.
जलवा आणि जीवा आज पळणार आहे. दादा काय गाडी वगैरे जमली का तुमची?
आज पळणार. हा, गाडी जमली, नाव द्यायला गेलेत.
अच्छा, म्हणजे गाडी जमलेली आहे. बघू शकता मित्रांनो, ही जोडी पळणार आहे आज. आणि दादा धन्यवाद आणि गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील.
Thank you, thank you.
आपण गुलाल घेतल्यानंतर मोठी बाईट घेऊच. धन्यवाद दादा, धन्यवाद. बघू शकता जीवा, मसा एक्सप्रेस जीवा. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सुशील पुंडलिक गडगे.
कुठून आलात दादा आपण?
बदलापूर खरवई.
आणि आपल्या नंदीचं नाव?
तेजा.
तेजा. म्हणजे पाषाणाच्या कॉकटेलमध्ये पाहिला तोच का दादा?
हां हां, तोच तोच तोच.
तेजा. बघू शकता मित्र. आणि तेजाचं नियोजन काय आहे दादा आजचा?
आज त्या महाराजच्या बैलामध्ये पळणार आहे.
कुठला याचं नाव काय?
महाराज, महाराज त्याच्या सैराट नाव आहे.
महाराज.
नाही नाही, महाराज गावाचं नाव आहे आणि सैराट बैलाचं नाव आहे.
महारल गाव आणि सैराट बैलाचं नाव आहे महारलचा.
हां.
आज मारलसोबत पालणार आहे तेजा.
हो.
अच्छा दादा, शुभेच्छा असेल गुलालासाठी.
Thank you, धन्यवाद.
शर्यत झाल्यानंतर आपण मोठी बाईट घेऊच दादा. धन्यवाद दादा.
हो, नक्की.
मला नाव काय तुझा?
आदित्य.
आदित्य
अशोक भगत.
अशोक भगत.
भगत.
कुठून आलाय तू?
करोंडावाडी.
मग तू जेवला नाही का? म्हणून वडापाव खातो काय? बैल आणला का तुमचा?
हा.
कुठलं आहे? कुठे आहे बैल?
तो तिकडे मोठ्या.
नाव काय बैलाचा?
मेहरबान.
मेहरबान. मग आज कसं काय नियोजन मेहरबानचा? कोण आहे पैरा? तो आहे. मग तू एवढंच आहे शर्तीनं आलाय, उडवलं बिडवलं मग बैल आहे.
मजा आहे, अभ्यास करून काय नाही भेटत.
हा बघ कसा लाजतो. पुढं पुढे जाऊ नको हो. हा इकडे लांबच थांब, नाही तर बायला वेला येते जोरात. इथं इथं सावलीतच बस झाडाखाली. हा ठीक आहे चल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा गुलाल झाला, काय सांगता याचं नाव?
भैरव भैरव.
भैरव आणि हा वीरा.
वीरा वीरा. हां, सेलोली खंडोबाडी सरलांबा सारंगपुरी.
कुठले दादा, कुठून आलात तुम्ही? अच्छा दादा गुलाल घेतला, काय सांगाल गुलालाबद्दल? आज कसा आहे आनंद?
जरा लई दिवसांनी गुलाल घेतला, आनंद वाटला जरा.
हा आनंद आहे.
हां,
आणि ही जोडी प्रथमच पलते का?
नाही नाही, पळाली आमची घरची गाडी.
आधी किती गुलाल झाले या जोडीचे?
गुलाल झाले, 5-6 गुलाल झाले घरच्या गाडीचे.
5-6 गुलाल झाले या जोडीचे, म्हणजे गुलालातच आहे गाडी सध्या तरी.
हां,
गुलाल म्हणजे घरचा साज आहे, घरचा साज.
आणि ड्रायव्हर कोण होता दादा?
ड्रायव्हर आमचा ड्रायव्हर.
हे ड्रायव्हर होते का?
हां,
दादा आपलं नाव?
माझं नाव सोहेल शेख सारंगपुरी.
सारंगपुरी.
हा,
दादा किती गाड्या हाकलल्या आतापर्यंत?
गाडी म्हणजे आता ही पहिलीच गाडी आहे, घरची गाडी आहे.
पहिलीच गाडी आणि श्री गणेश तुम्ही केलाय गुलालाने आणि गुलाल भेटलाय.
हा, गुलाल.
दादा तुम्हाला शुभेच्छा असतील आणि तुम्हाला देखील शुभेच्छा.
धन्यवाद.
ह्यो आमचा मालक आहे पहिल्यांदा.
असंच गुलाल घेत राहा. आणि हे मालक आहेत का छोट्याचे? काय सांगाल दादा, काय आनंद आजचा?
आनंद म्हणजे आता
खूपच दिवसातून बाहेर बैल काढले, खूपच एक महिन्यातून बैल बाहेर काढले ना यश.
किती दिवसातून? अरे बापरे, एक महिन्यातून काढला आणि वासरू जरा देखण्यात दिसतोय, शरीरयष्टी देखील चांगली आहे. तर काय सांगशील वासराबद्दल दादा?
वासरू म्हणजे पब्लिकला एकदम ठामच आहे.
पब्लिकनी पळतोय.
हा, किती पब्लिक आली तर त्यांना काटूनच
आणि आणि या जोडीचे दादा आपल्याला बोलले की 4-5 गुलाल झालेत सलग, तर काय?
तसे ते जे बघायला गेलं तर त्याच्या पायऱ्यामध्ये 20 प्लस गुलाल झालेले आहेत आणि घरच्या गाडीमध्ये असा हा पायऱ्यामध्ये दोघांचे वेगवेगळे गुलाल 20 प्लस झाले त्याचे.
अच्छा, म्हणजे घरच्या, हा या जोडीचे 4-5 झालेले आहेत. अच्छा अच्छा, बघू शकता मित्रांनो 4-5 गुलाल या जोडीने.
आणि आजचा गुलाल म्हणजे असं आहे की आम्ही सगळे पाचच जण आहेत, बाकी पोरा कोणीच नाही, पाचच जण आलोय आणि गुलाल झाला, आम्हाला आनंद वाटला एकदम असा.
अच्छा, पोरं कोण आली नाही का? हा नंदी जरा ॲग्रेसिव्ह दिसतोय, काय सांगाल दादा? हा अच्छा अच्छा,
अग्रेसिव्ह येतो, त्या मालकाला सोडून बाकीच्यांवर मारायला धावतो.
ठीक आहे दादा, शुभेच्छा असतील.
तुम्हाला पण धन्यवाद.
धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, इकडे बघू शकता बिनजोडची गाडी चालली शंभूची. बघू शकता तुम्ही, शंभू खाली पळण्यासाठी चाललाय आणि कदाचित हा पायरा आहे त्याला. बघू शकता तुम्ही. बघूया पुढे मी दाखवेल तुम्हाला.
आपल्याला 100 डंबर खूप भुकली जाऊ द्या, आपली गाडी जाऊ द्या. दत्ताशेठ घोडे इंजन नकरे सर्व यांचा पक्षा नखरे आजच्या मनात आणि आता शर्तीत.
काय राजा?
असं असं झोपलाय बघा, झोपलाय. ड्रायव्हर जरा युनिकच दिसतो, पण चष्मा बिस्मा लावून काय बोलायचं. दादा नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्या समोरच पत्तू ड्रायव्हर. दादा, आतापर्यंत किती गाड्या हाकलल्या तुम्ही?
आता मी आजच्या मैदानामध्ये 4 गाड्या हाकलल्या, 3 गुलाल झाले, एक गाडी पडली मला.
किती गुलाल भेटले दादा? अच्छा, 3 गुलाल झाले का? आता परत चाललेत का तुम्ही?
आता मला खाली अजून 2 गाड्या आहेत.
अच्छा, आणि आता या गाडीचा येऊन गुलाल तुम्हीच घेतला.
हो, यो पाखरे आहे आणि यो संतनू.
कशी गाडी पलते दादा? हां हां.
ही गाडी म्हणजे अजूनपर्यंत गुलाल यांचा पडलेला नाही, अजूनपर्यंत सगळ्या गाड्यांचा गुलाल झालेलाच आहे.
अच्छा, किती म्हणजे या गाडीवर तुम्हीच असता ड्रायव्हर फिक्स?
हा, या गाडीवर फिक्स ड्रायव्हर आहे.
हिचे किती गुलाल झाले या गाडीचे?
हिजे तरी 3-30, मी तर 3-4 टाइम बसलो आता, पण या सीझनला.
अच्छा.
याच्या आधी गेल्या वर्षी पण गाडी चांगली पळत होती, तो तेव्हापासून आदातमध्ये पळतोय, चांगला गाडी वरतो.
अच्छा,
आणि एवन जोडी बोलायला लागेल, म्हणजे वासरं जर त्यांच्या लेवलच्या जोडीला ते ठेवणार नाही.
कशी आहे जोडी, कशी आहे, काय बोलाल? अच्छा, शुभेच्छा असतील दादा, अशाच गुलाल मिळवत जा तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा. बघू शकता मित्रांनो, चौथा गुलाल पत्तू ड्रायव्हर यांचा. धन्यवाद दादा. नमस्कार. काय म्हणता, कधी बसून आहे आपला धंदा? म्हणजे एक वर्ष झाला इथे, म्हणजे सगळ्या अड्ड्यात तुम्ही जाता का?
एक वर्ष झालं पूर्ण.
मग कसं आहे काय आज धंदा पाणी कसं आहे?
3:30 गाडी बक्षीस जा.
व्यवस्थित आहे ना? अच्छा, बघू शकता इथे थंडगार लिंबू सरबत, मँगो ज्यूस सुद्धा मिळते. दादा आहेत आपल्यासमोर. उत्कृष्ट असं मी पण घेतलेलं आहे बघा. या आणि इथं पिऊन घ्या आणि थंड व्हा. चला दादा.
सकाळपासून उभं राहता.
प्रकाश वाघ बोला जरा.
काय बोलता, तुमचा बैल जिंकला, मग का कसा आहे आनंद, कसा आहे?
हे नको रे. हो, जिंकला जिंकला. मजात आहे, मजात.
मजा नाही. एवढं काय लाजता तुम्ही?
अरे वा,
लाजू नका, बोला जरा.
नाही मला नको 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 रे, तू चल.
अरे बोल रे, कसा आहे आताच आनंद कसा आहे?
अरे तू चल गप. छान आहे.
<laughs> छान आहे. आनंद छान आहे, बघू शकता मित्रांनो. काय लाजताय ते, काय कधी बोलले नाही म्हणून.
अरे तू चल ना. हा.
मग काय म्हणता आज काय पार्टी वगैरे काय भेटणार का आम्हाला?
ते बघा, ते शेट आहेत पुढं आपला.
अरे तू मेन शेट आहे इथं, तू शेट आहे मेन.
सुधीर शेट आहे, पम्या शेट आहे ना, राजा शेट आहे आपला.
अरे बापरे, इकडे बघू शकता 12-13.
काय 12-13 काय नाही विषय बाबा, आज मजेत, आज चांगले झाले, मजेत आली.
काय आहे विषय आजचा? चांगली गाडी झाली आज. हां,
मग चल आता.
मग बाकी काय म्हणता?
काय नाही.
काय नाही,
अरे राजा, तू राजा, मी काय.
बोला काहीतरी बोला. मित्रांनो समोरच बघू शकता आपल्या गावातील तरुण आहे. काय सांगाल दादा, आज शर्यतीनं आले तुम्ही?
मी आलो शर्ती ना, घरची नव्हती पाठवीत. त्या दिवशी आलतो, बैलांनी उचलून आपडला.
अरे बापरे,
फासल्या दुखत्यात अजून माझ्या, पण तरी पण आलो.
मग तरी पण तुम्ही मैदानामध्ये आलात म्हणजे काय सांगायचं आता?
आपल्याला कसा नाद आहे म्हणून यायलाच लागतो.
अच्छा, बैलांची आवड आहे का दादा तुम्हाला
नादामुळं खूप खूप म्हणजे खूप. अजून आता घराचं काम चालू आहे, आता करू, बघू पुढच्या वर्षी.
असं वाटतंय? अच्छा, आणि काय सांगाल आज आपल्या गावातील जोड्या बऱ्याच जणांनी गुलाल घेतला.
आपल्या गावातली भरपूर बैला आली होती आणि भरपूर बैलांना आपल्या विजय प्राप्त आला आणि गुलाल पण भेटला, तर मी खूप आनंदी आहे. आता रात्र किती आली तुम्ही बघा, पण बैलांसाठी मी थांबलो.
अच्छा,
आता बैलावाले मला नाश्ता बिष्टा दिला तर ठीक आहे, नाही तर बघू काय आहे त्या.
मग कोणाच्या पाठी आलात तुम्ही? कोण असे बैलवाले आहेत ते मला नाव सांगा.
आपले केदार, बबल्या, यश जोशी, सुधीर झांजे.
केदार, अजून बबल्या. अच्छा, याला सुधीर झांजे गेला घरी.
आता पण त्यांच्या पाठी आलो ना मी.
हा, त्यांच्या पाठी आला बा. आता हे तिघं आहेत तुमच्या बरोबर, तर त्यांना धरा तुम्ही आणि बोला इथं बरं पडला मला चायनीज खायला घालायला होतो, मी तुमच्या पाठी आलोय.
चायनीज बघू आता देतात का नाही, का वडापाव भागवतात, काय करतात बघू.
देतील ना, तुमचा मान ठेवतील ना दादा. आता एवढे तुम्ही सुट्टी मारून किंवा तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही आलात त्यांच्यासाठी, म्हणजे तुम्हाला देणार ते.
बघू आता काय आहे, दिला तर ठीक, नाही तर मग काय करायचं, जायचा आणि झोपायचा.
बरोबर आहे तुमचं पण बरोबर आहे, काही चुकत नाही. तर दादा धन्यवाद, 2 मिनिटाची तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुमचं मी आभारी आहे दादा, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, thank you, thank you दादा.
okay.